महामार्गाच्या चौपदरीकरणाच्या मुद्द्यावरून ॲडव्होकेट अमितकुमार भोसले आक्रमक. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे फाटा येथे राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरण काम तात्काळ सुरू करावे या मागणीसाठी रुकडी गावचे सुपुत्र माजी उपसरपंच ॲडव्होकेट अमितकुमार भोसले आक्रमक पवित्रा घेऊन रस्त्यावर कार्यकर्त्यांचा मोठा ताफा घेऊन उपस्थित राहून शासनाला विचारणा करत टॅक्स भरणारा खड्ड्यात आणि कंत्राटदार रुबाबात अशा घोषणा देत आंदोलनाला सुरुवात केली. तत्पूर्वी सकाळी 10 वाजलेपासून आंदोलनाला सुरुवात केली. यावेळी कोल्हापूर सांगली महामार्ग खड्डेमय आहे. या रस्त्यांवर कित्येक परिवार अपघाताने विखुरले आहेत. पर्यायी शक्यतो लवकरात लवकर निर्णय घ्या आणि कामाला लागा असे आवाहन यावेळी त्यांनी केले. अन्यथा आंदोलन करणार असल्याची माहिती यावेळी त्यांनी दिली. मागील वर्षी हेच खड्डे बुजवण्यासाठी 5 कोटी रुपये खर्च केले. पुन्हा तेच खड्डे बुजवण्यासाठी लागणारी रक्कम एकूण सामान्य नागरिकांच्या खिशाला टॅक्स रूपी कात्री लागत आहे असा सवाल सामान्य जनतेतून उठत आहे. आंदोलनकर्त्याची वाढती गर्दी पाहता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण अधिकारी महेश पवार घटनास्थळी दाखल झाले. तसेच आंदोलनाची दखल घेऊन तात्काळ खड्डे बुजवण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू केले आहे. त्याचबरोबर कोल्हापूर सांगली चौपदरीकरणाच्या कामाची निविदा प्रक्रिया प्रसिद्ध केली. 1 महिन्यानंतर कामास गती प्राप्त होणार आहे असे त्यांनी लेखी पत्र दिल्यानंतर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले. तसेच लवकरात लवकर अंमलबजावणी झाली नाही तर मोठे आंदोलन करणार असल्याचे यावेळी माजी उपसरपंच ॲडव्होकेट अमितकुमार भोसले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. यावेळी उपस्थित रुकडी गावचे सुपुत्र ॲडव्होकेट अमितकुमार भोसले, योगेश चोकाककर, मनोज कोळी, अमर आठवले, नदाफ चाचा, रमेश शिंदे, सुनील शिंदे, संजीव पाटील, प्रशांत शिंदे, राजेश पाटील, पिंटू किनिंगे, अमित दाशाल, अभिनंदन भोकरे, रमेश कांबळे, भैया कांबळे, युवा नेते सुहास मोरे चोकाक यांच्यासह अन्य कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सत्याचा साक्षीदार NEWS नेटवर्क, चोकाक.
अरे चार पदीकरण, टॅक्स आमचा, टॅक्स आमचा घामाचा, टॅक्स आमचा घामाचा, टॅक्स आमच्या घामाचा, टॅक्स आमच्या घामाचा. अरे चार पदीकरण काम, अरे चार पदीचं काम.